फोडणीचा भात केलेला आहे. ही येळवण्याची आमटी म्हणजे कटाची आमटी केलेली आहे. वाटाण्याची उसळ केलेली आहे. सगळं नागपंचमीच्या सणादिवशीचा नैवेद्य आहे. गरम तव्यामध्ये भिजाणे टाकलेले आहेत. थोडंसं मीठ टाकून त्याच्यावर थोडंसं गरम तव्यावर परतू दिलं. असे भिजवणे नागपंचमी दिवशी व्हायचे असे पद्धत आहे आमच्याकडे. हे पुरण बनवले आणि पुरणाचे कानोले करायचे आहेत आणि खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे सारणसुद्धा तयार केलेले आहे. ओल्या खोबऱ्याचे सुद्धा कानोले बनवायचे आहेत. उकडीच्या कानोल्यांचा मान असतो नागपंचमीच्या दिवशी आमच्या कोल्हापूर भागात. आणि ही मी तांदळाची उकड बनवून घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये तूप वगैरे टाकून, मीठ टाकून मग चांगलं पीठ मळून घेतलं आणि अशा पाऱ्या बनवल्या.
आता चांगला दिसतोय.
आणि त्याच्यात मग मगाशी दाखवल्याप्रमाणे
घ्या की शूटिंग असं करत आहे.
एकतर ओल्या खोबऱ्याचं सारण आणि हे पुरणाचे असे दोन प्रकारचे कानोले मी बनवले.
गौरी संजय के घर गई हुई। संजय के घर वाले बहुत टेढ़े लोग हैं सर, एक दूसरे के ऊपर।
कानोले बनवल्यानंतर पूर्ण मग ते चाळणीमध्ये वाफवून घेतले. तुम्ही ह्याच्यामध्ये केळीची पानं टाकू शकताय, ते वासही छान येतो आणि चिकटतही नाहीत. त्याच्यानंतर हे असे धपाटे बनवून घेतले. नैवेद्य भरला, वाटाण्याची उसळ, भिजाणे, मग हा फोडणीचा भात. नागपंचमीच्या दिवशी पांढरा भात खायचा नसतो म्हणे, म्हणून मग फोडणीचा भात केला होता, ज्याच्यामध्ये मी मशरूमसुद्धा टाकलेलं होतं.
कानोले उकडून झालेले आहेत. पाच दहा मिनटं ठेवलं होतं मी वाफेवर, वाफवून दिले चांगले. थोडे चिकटले होते त्यामुळे निघत नव्हते.
उठ. दे इकडे.
आमटी सर्व केली.
काय दाखवू नको ते यूट्यूब सगळे.
रेकॉर्ड झाले.
हां,
मग भातावर दही ठेवलं, आमटी सोडली.
तिकडे.
मग ह्या लाह्या जे विकत आणल्या होत्या त्या लाह्या एका वाटीमध्ये काढून घेतल्या आणि मग फुटाणे घेतले. फुटाणे लाह्याचा मान असतो नागपंचमी दिवशी. आणि असं तयार झालं माझं नैवेद्याचं ताट. मग मी नैवेद्य दाखवून घेतला. आधी गणपतीची पूजा करून घेतली आणि मग नागोबाची पूजा करून घेतली. हे जिवतीचं पानच असं चित्रच मिळतं त्या पुड्यावर, ते चिकटवून घेतलं. ते श्रावणातले पूर्ण सणांचे त्याच्यावर चित्र आहे. नैवेद्य दाखवला. एक त्यात आणि अशा प्रकारे नागपंचमीची पूजा माझी झाली. एक एक.
मुसीबत है, किसी की मदद करो तो खुद फंस।
अब तो बच गए, लेकिन होश में आने के लिए थोड़ा टाइम लगेगा। एक बात बताइए, आज दिन भर वो किस किस को मिलने वाले थे?
મને ખબર નથી સર.
अच्छा, एक घंटा पहले वो किसी को मिलने के लिए घर से बाहर निकले थे?
ખબર નથી સર.
खबर नहीं मतलब? आप बीवी हो हरीश जी की, वो कहाँ जाते हैं, किससे मिलते हैं, क्या करते हैं, आपको पता नहीं?
सर, पिछले सात साल से पापा हमारे साथ नहीं रहते। वो अपने घर पे हमारी माँ और काका के साथ रहते हैं।
हमारा रिश्ता सर, ये बात जान के हैरानी हुई कि उन्होंने मेरा नंबर सेव भी किया है।
ठीक है।